श्री गणेशाय नम अवधूतचिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी माऊली आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहेत तुम्ही धन्य झाला आहात तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे तेव्हा देव स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छितात तुम्ही हा संवाद ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी मी सज्ज आहे अशी कमेंट करा माझा देव महान आहे माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात तेव्हा पुढील अकरा मिनिटे हा स्वामी संदेश न टाळता बघावा ऐकावा स्वामी म्हणतात बाळा हा संदेश ऐकताना तू माझ्याकडे जी काही इच्छा मागशील ती पूर्ण करण्याचे आशीर्वाद मी तुला शेवटाला देणार आहे जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझ्या जीवनाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देव इच्छितो माझ्या बाळा मी तुझ्यावर आशीर्वादांचा जरा ओतणारा देव आहे मी तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून घेऊन आला आहे तुझे सर्व काही मनातले प्रश्न मला माहीत आहे बाळा जो कोणी त्या प्रगतीसाठी त्या आनंदासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थनेद्वारे माझ्याकडे विनंती करत आहे त्याला मी जाणतो आणि आज त्याच्यासाठीच हा संदेश मी त्याच्यापर्यंत पाठवला आहे कारण इथून पुढे तुमच्या भविष्यात तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील काही संदेशांमधून तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील बाळा ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन सुख समाधान आनंद आरोग्य आणि वैभवाने तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहेत तुमच्यासाठी येणारे अठ्ठेचाळीस तास खूप काही शुभ घडणार आहे तुमच्या जीवनात तुमच्या मुलाबाळांच्या खूप काही तुम्ही इच्छा केल्या आहेत ज्या तुम्हाला आनंदाचे क्षण पाहायची इच्छा आहे तुमच्या मुलाबाळांसाठी तुम्ही जी काही प्रार्थना माझ्याकडे केली आहे त्यांच्या शुभमंगल कार्यासाठी माझ्याकडे जी काही विनंती केली आहे त्या विनंतीला मी मान्य करून तुम्हाला आता ते आनंदाचे सुख उपभोगण्याचे आशीर्वाद प्रदान करणारे चमत्कारिक आशीर्वाद देऊ इच्छितो येणारा काळ पुढील महिना तुमच्यासाठी खूप काही मोठी आनंदाची बातमी देणारा ठरेल तुम्हाला तुमच्या मुलांजवळून जी काही अपेक्षा आजपर्यंत होती ती आता इथून पुढे तुम्हाला प्राप्त होईल कारण देवानी तुमच्याकडे कृपादृष्टीने आणि आनंदाच्या दृष्टीने पाहणे सुरू केले आहे कारण देवानी पाहिले आहेत ते तुझे केलेले चांगले कर्म जेव्हा तुम्ही आयुष्यात ते चांगले कर्म करता तेव्हा देव अफाट रीतीने तुमच्याकडे ते अनेक आशीर्वाद ते चमत्कार योग्य वेळेवर पाठवून तुमच्या जीवनात ती समृद्धी ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितात बाळा तू जर या क्षणाला जे कोणी माझे प्रिय बाळ मुलांबद्दल खूप काही चिंतित आहेत त्या बाळांना मी सांगू इच्छितो की मुलांबद्दल तुम्ही जी काही चिंता करत आहात ती व्यर्थ करत आहात कारण तुमचे मुले बाळे सुखी होण्यासाठी आनंदित होण्यासाठी पुढील काही काळ त्यांचे कर्तृत्व त्यांना गाजवणारा काळ ठरणार आहे त्यांची प्रगती निश्चित आहे आणि त्यांना तो योग्य मार्ग तुझा देव समर्थ दाखवणार आहे तुम्ही फक्त त्यांना सोबत म्हणून राहा देव म्हणतात जेव्हा तुम्ही त्यांना सोबत द्याल मग ती विचाराची हो विवेक बुद्धीची हो किंवा तुमच्या सल्ल्यांची असो देव म्हणतात बाळा तेही योग्य वळणावर चालणार आहेत पुढं तुमच्यासाठी सुख समृद्धीचे दिवस आणणार आहेत बाळा काळजी करत बसू नकोस फक्त त्यांना योग्य ते मार्गदर्शन कर आणि त्यांना साथ दे जेव्हा ते आपले कर्तृत्व गाजवतील तेव्हा तुम्ही खूप आनंदी व्हाल देव म्हणतात आता काही काळातच तुझ्याकडे ती मोठी आनंदाची बातमी ज्याची तू खूप काही वाट पाहत आहेस ती मिळण्याची वेळ येत आहे जेव्हा तुमची मुले त्या मार्गावर चालायला सुरुवात करतील तेव्हा तुम्हाला अधिक आनंद होणार आहे ते सुखाचे क्षण पाहण्याची ज्यांची ज्यांची इच्छा आहे ते खूप आनंदी होणार आहेत देव म्हणतात बाळा तू निश्चिंत राहा कारण तुम्ही केलेले कर्म देवांनी पाहिले आहेत जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे ते स्वामी समर्थ देव तुमच्यासाठी शक्य करून देणार आहे यावर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल स्वामींचे चमत्कार त्यांना अनुभव करायचे असतील त्यांनी हो स्वामी मी चमत्कारासाठी तयार आहे सज्ज आहे अशी कमेंट करा जेव्हा स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला अत्यंत आनंद होतो तुमचे मन भरून येते माझ्या आशीर्वादाने तुझे मुले खूप काही पुढे जातील त्या प्रगतीच्या वाटा मी त्यांच्यासाठी मोकळा करू इच्छितो त्यांना जे काही शिक्षित व्हायचे आहे त्यासाठी असे अनेक मार्ग त्यांच्यासाठी खोलले जातील जिथे त्यांची प्रगती साध्य करण्यासाठी त्यांना त्या दिशा ते मार्गदर्शन केले जाईल देव म्हणतात तू माझी प्रार्थना करत आहेस बाळा चिंता सोड तू खूप काळापासून जे काही संघर्ष केले आहेस ते सर्व काही मी पाहत आहे आणि मुलांची चिंता करू नकोस ते योग्य वेळेवर त्यांचे निर्णय घेण्यास समर्थता दर्शवतील आणि मी तुझ्यासाठी तुझ्या घरी ते आनंदाचे क्षण पाठव इच्छितो मी तुझा स्वामी देव तुझ्यासाठी चमत्कार करायला इथे उपस्थित आहे तू मला माऊली म्हणतो तर माऊलीचे प्रेम स्वीकारण्यासाठी तत्पर हो स्वामी म्हणतात मी आज तुझ्या पुढे माऊली रूपात आलो आहे तर ती तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला देण्यासाठी बाळा निश्चिंत राहा सर्व काही वेळेवर आणि शांततेने पार होईल तुझे जीवन जे काही संघर्ष आहेत ते दूर करणारा आशीर्वाद मी तुला देत आहे खूप काही काळापासून तुम्ही जे संघर्ष करत आहात त्याची वेळ आता संपत आली आहे तुमच्या जीवनात त्या सुखांच्या क्षणाची बहार येणार आहे तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित राहावे यासाठी तुम्ही माझ्याकडे वारंवार प्रार्थना करता त्या प्रगतीसाठी माझी प्रार्थना करता ती मी ऐकत आहे ती माझ्यापर्यंत येत आहे तुम्ही केलेली देवाची सेवा आणि तुम्ही घेतलेले देवाचे नाव हे कधीही वाया जाणार नाही तुम्ही एकाग्र मनाने देवाचे ध्यान मनन चिंतन करता ते सर्व काही मी पाहत आहे माझी कृपादृष्टी निरंतर माऊली रूपात तुमच्यासोबत आहे माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी येत आहे आताही तसेच काही घडणार आहे आणि तुझ्या कुटुंबावर माझी अनेक आशीर्वादे आणि माझे चमत्कार येणार आहेत त्यासाठी सज्ज हो बाळा तू जे काही इच्छित आहेस ते तुला लवकरच प्राप्त होईल तुझी मोठी मनोकामना पूर्ण करण्यात येणार आहे विश्वास ठेव तुझा स्वामी देव चमत्कार करणारा देव आहे तेव्हा चमत्कारासाठी सज्ज हो सर्व काही नीट आणि मंगलमय होणार आहे आनंदी आनंद तुझ्या घरात प्रवेश करणार आहे तुम्हाला तुमच्या मुलांपासून लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या मुलाबाळांवर स्वामी माऊलीचा आशीर्वाद आणि वरधस्त सदैव आहे आणि राहील तेव्हा निरंतर स्वामीच्या नामात राहा स्वामीचे नाम घ्या देवाचे नाम अखंड जिथे स्मरण केले जाते देवाचे स्मरण जिथे जिथे केले जाते तिथे तिथे सर्व काही दुरीत दूर पळते सर्व संकट दूर पळतात जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला इथपर्यंत ऐकत आहेत त्यांच्या मुलाबाळांना सुख समृद्धीचे आनंदाचे जीवन प्राप्त हो त्यांच्या प्रगतीच्या दिशा खुल्या होत आणि स्वामी मौली त्यांच्यावर कृपादृष्टी निरंतर ठेवून त्यांना चमत्कार पाठवत ही स्वामी चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी स्वामी श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ